माहूर तालुक्यातील तांदळा गावात झालेल्या मातीनाला बांधकामात मोठी अनियमितता आणि भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे सदर कामाची सखोल चौकशी करून सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवकावर कायदेशीर कारवाई करावी अशा आशयाची तक्रार स्थानिक ग्रामपंचायत महिला सदस्याचे पती सुधीर काळे आणि गणपत व्यवहारे यांनी दहा जून रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती माहूर यांच्यासह सर्व संबंधिताकडे केली आहे. दरम्यान चौकशी न झाल्यास पंधरा जून पासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यात दिला आहे. दोन हजार एकवीसच्या शेवटी मनरेगा अंतर्गत चरण सोमला राठोड यांच्या शेतात मातीनाला बांधकाम करण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवकाने गावातील बत्तीस मजुरांना बोलवून सदर कामासाठी पाच लाख रुपयांचा ठेका दिला होता. प्रत्यक्षात काम मात्र जेसीबी मशीनने करून सोळा मजुरांच्या नावाची नोंद मस्टर बुकात घेतल्याचा आरोप दोघांनी आपल्या तक्रारीत केला आहे. यापूर्वी अनेकदा केलेल्या तक्रारीची कुणीही दखल घेतली नसल्याने आपण आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतल्याची बाब त्यांच्या तक्रारीत नमूद आहे. या तक्रारीच्या प्रती कामगार राज्यमंत्री बच्चू कडू, जिल्हाधिकारी नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड आणि तहसीलदार माहूर यांना दिल्या आहेत. महिला सदस्याचे प्रतिनिधी असतानाही तक्रारकर्त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून केलेली तक्रार पूर्णतः खोटी आणि बिनबुडाची असल्याची प्रतिक्रिया तांदळा येथील ग्रामसेवक ए बी कांडलकर यांनी दिली. पवन कोंडे, अनवर खिच्चीसह संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.